स्वभाव आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे एखादा नगरसेवक असेल, सरपंच झाला तर त्याचा मुलगा कशा पद्धतीने वागतो, काय करतो. परंतु हा अतिशय सुशिक्षित आणि विनम्र असा तरुण आपल्याला या निमित्ताने एक उमेदवार म्हणून या ठिकाणी मिळालेला आहे. आणि संदर्भात आपापले म्हणणं मतं या ठिकाणी निश्चितपणे मांडलेली आहे. परंतु वेळेची मर्यादा लक्षात घेता नेमक्याच मुद्द्यांवरती आपण या ठिकाणी चर्चा.
जाणीव आम्हा लोकांना होती, आताच्या राज्यकर्त्यांना तशी नाही. खूप जण सांगतात आता आपली वेलमेड लॉकिंग सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड ही त्या ठिकाणी भोसरीची कंपनी 36 महिन्यापासून पगार नाही. अनेक कंपन्यांच्या मध्ये माझ्या कामगारांना पगार मिळत नाही, त्यांना काढलं जातं, त्यांना न्याय मिळत नाही, त्यांना घेतलं जात नाही, हे सगळं चाललंय. आणि आताचं सरकार हे मालकांच्या बाजूचं निर्णय देण्याचा प्रयत्न करतंय, कामगारांच्या बाबतीमध्ये ते थोडंसं टोकाची भूमिका घेत आहे. कामगारांना न्याय त्या ठिकाणी मिळत नाही, ही सध्याची अवस्था आहे. आणि त्यामुळं एक अतिशय अस्वस्थतेचं वातावरण आपल्या राज्यामध्ये तयार झालेलं आहे, देशामध्ये तयार झालेलं आहे. बाबांनो, उद्याची निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे. आम्ही वेगवेगळ्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI चे अनेक गट, शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष अशा अनेकांनी मिळून समविचारी पक्षांची मताची विभागणी होऊ नये म्हणून त्या ठिकाणी 48 उमेदवार दिलेले. पुण्यामध्ये देखील उमेदवार पंजाची खूण घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मावळमध्ये, बारामतीमध्ये, शिरूरमध्ये घड्याळाची खूण घेऊन त्या ठिकाणी मैदानात उतरलेले. काही अनुभवी आहेत, काही तरुण आहेत, क्वालिफाईड आहेत, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं तुमचं प्रतिनिधित्व करतील. राज्य स्तरावर मी आणि माझे बाकीचे धनंजय मुंडे, जयंत पाटील, आम्ही सगळेजण काम करतोय, भुजबळ साहेब काम करतायत. राज्याच्या स्तरावर कामगारांचे काही प्रश्न असतील तर त्याला वाचा फोडण्याचं काम लोक जसं लोकसभेमध्ये खासदार करतात तसं विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये रामराव वडकुते आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करू. विजयरावनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. मागे देखील एका कार्यक्रमाच्या करता त्यांनी बोलवलेलं होतं, परंतु काही इतर कामाच्या व्यापामुळे मला येता आलं नाही. ती खंत देखील माझ्या मनामध्ये होती. आज या निमित्तानं मला तुम्हाला भेटता आलं. तुम्ही पुणे जिल्ह्यातले आहेत, मी पण पुणे जिल्ह्यातला. आपल्यालाच एकमेकाला मदत करायची, बाहेरचे लोक काही तुम्हाला मला मदत करायला येणार नाही. तुमची जे काही सुखदुःख आहेत, आता अनधिकृत बांधकामाचा प्रश्न आहे, घरांचा प्रश्न आहे, शासकीकरणाचा प्रश्न आहे, अजूनही या शहरामध्ये पाणी देण्याच्या बद्दलचे प्रश्न असतील, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये इतर पण अनेक दैनंदिन जीवनामध्ये भेडसावणारे प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्याच्या करता केंद्र सरकार, राज्य सरकारमध्ये आपल्या विचाराची माणसं तिथे गेली पाहिजे, तर त्या प्रश्नाची उकल होती. मग आपलं काम पार्लमेंटमध्ये करतील. पार्लमेंटमध्ये बोलण्याच्या करता इंग्रजी, हिंदी याच्यावर प्रभुत्व असावं लागतं. पाठीमागचा काळ आता बदलला. आपले जे प्रश्न असतात, मग रेल्वेचे प्रश्न असतील, मेट्रोचे प्रश्न असतील, आंतरराष्ट्रीय विमानतळाचे प्रश्न असतील, कामगारांचे महत्वाचे, त्या अतिशय चांगल्या विचाराची ही अशी तरुण तिथं निवडून गेले पाहिजे आणि त्यांना आशीर्वाद देण्याचं काम, त्यांना भरभक्कम पाठिंबा देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आता पण चिठ्ठीच्या स्वरूपामध्ये अनेक मला वेगवेगळ्या प्रकारे काही माझ्या घंटागाडी कामगारांनी देखील सांगितलं की दादा, आम्ही काळेवाडी, चिंचवड, पिंपरी वगैरे भागामध्ये राहतो, आमच्या घरामध्ये मतदार आहे, आमच्या किरकोळ मागण्या आहेत. काय मागणी आहे? दिवाळीत त्यांना जे कपडे देतात ते कपडे, साड्या थोड्या चांगल्या क्वालिटीच्या द्या. काय चुकीचं आहे? त्याच्यामध्ये कुणी कमिशन खायचा प्रयत्न करू नका. त्याच्यामध्ये नगरपालिकेतर्फे बूट जे मिळतात ते चांगले द्या, साबण हातामध्ये तो त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने द्या. जुने कामगार काढू नका, त्यांना कुणाला तरी भेटायला सांगून त्यांना अडचणी निर्माण करू नका. हे रेकॉर्ड कंपनीतील कामगारांवर देखील पुन्हा एम्प्लॉईज युनियन यांनी मला एक निवेदन दिलेलं आहे. आज रेकॉर्ड कंपनीच्या कामगारांचा आंदोलनाचा 150वा दिवस आहे. कामगार मंत्री काय करतात, राज्यमंत्री काय करतात, सरकार काय करतंय, कामगारांचे प्रश्न सोडवण्याचं काम नाही का? त्यावेळेस विलास लांडे अण्णा बनसोडे आमदार असताना माझ्याकडे यायचे की दादा ही मिटिंग लावा. मी ताबडतोब मिटिंग लावायचो, कामगार आयुक्ताला बोलवायचो, त्या उद्योगपतीला बोलवायचो, युनियनला बोलवायचो, काय प्रश्न आहे आणि त्याच्यातनं मार्ग काढायचा. शेवटी आम्हालाही कळतं ना, तो उद्योग पण टिकला पाहिजे. मी कधी कधी तर काही उद्योग अडचणीमध्ये आल्यानंतर कामगारांना विनंती केली की बाबांनो, आता थोडस आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सबुरीनं घ्या. पहिल्यांदा ते युनिट जर चांगलं चाललं तर आपली रोजीरोटी त्याच्यावर अवलंबून राहणार. त्यावेळेस कामगार ऐकतात, कामगारांना कळतं ना आपली बॅलन्स शीट कशी आहे कारखान्याची, कंपनीची बॅलन्स शीट कशी आहे. जर कामगारांच्या घामाचं त्या ठिकाणी रक्ताचं पाणी करून जर कामगारांची कोणी पिळवणूक करायला लागलं आणि स्वतःचा स्वार्थ साधायला लागलं तर कामगारांच्या बाबतीत आम्ही देखील कसं ऐकून घेऊ? आणि म्हणून असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या अडचणी आहेत आणि त्या सोडवण्याच्या करता आज हे सरकार पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. हे सरकार सत्ता सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता या पद्धतीचा कारभार चाललेला आहे. लोकांना कुठलं तिसरंच काहीतरी महत्वाचा मुद्दा सोडायचा आणि चौथाच मुद्दा लोकांना सांगण्याचा प्रयत्न करायचा, या प्रकारचं काम हे आताच्या भाजप शिवसेनेच्या सरकारचं चाललेलं आहे. त्याच्यातनं काही जण मोठी झाली, परंतु कामगार मात्र आमचा तसाच अतिशय गरीब राहिला. हे सुटबुटवाल्यांचं सरकार आहे. हे मोठ्या मोठ्या उद्योगपतींना 15 घराणी अशी आहेत की गेल्या 5 वर्षात त्यांना 3.5 लाख कोटी रुपयाची मदत झाली. किती? 3.5 लाख कोटी. त्यांचे उद्योग बुडू नये म्हणून काय काय तर उद्योगपती बुडून परदेशात निघून गेले, हजारो कोटी रुपयाचा गंडा घातला. आज पेपरला बातमी आहे की उद्यापासून जेट एअरवेजचे 1000 पायलट संपावर जाणार. किती? 1000 पायलट संपावर. पायलट गेल्यानंतर कोण विमान चालवणार? आपल्या गाडीसारखं आहे का? जर तुला चालवता येत असेल तर चालव.